हाय गाईस, आता आमचा गणपती निघाला. आम्ही अजून तयार करत होतो आणि आता बघा फायनली लुक कसा झाला आमचा. आता तुम्हाला आमचा गणपती दाखवतो. ही बघा आमची मामी. हाय गाईस. आणि बाबा आमचं केला. तर गाईस, फायनली आमचा गणपती बाहेर निघलेला आहे. हा फोटोग्राफर फोटो काढतोय. फटाकडे पण मारतोय आता आणि प्रसाद घेऊन चालली आता मामी. तुम्ही बघू शकता. हा चल चलो गाईस, आता गणपती बाहेर निघल. चल आर्यन, फोटो काढायला आमचं. हड नाही, चल चलो. गाईस, गणपती चल चल गाईस, आमचा गणपती चालला जवळ. चल चल. मोरया मोरया, जय मोरया. चलो आमचा मोरया मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया. चैन पडे ना आम्हाला. मोरया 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 मोरया. गाईस, आमचा डीजे तुम्ही बघू शकता. आता आम्ही गणपतीला इथं आणले आणि आता डीजे बघा तुम्ही, एवढा मोठा डीजे. आणि हे बघा, बॉम्ब फोडतोय आणि फटाकडा लावतोय खूप साऱ्या. गाईस बघा, मोरया. आता आम्ही
आता बाहेर छोटे गणपती उतरलेला आहे.
हा आता मोठा तर आणू नाही शकत, तर छोटा आणतो आम्ही दरवेळी. तर ह्यो माल लावतोय, तर तुम्हाला काही दाखवते एक मिनिट. आमचा डीजे पण सुरू झालाय. ए लाव काहीच फटाकडी लावते. फाटी होऊ दे, नाही तर माझ्या अंगावर मा आमचा डीजे आलेला आहे बघा. मोरया.
तर आता आमचे सगळे पब्लिक नाचत आहे, तुम्हाला दाखवते. आमची मामी बघा आधी. आमचा अण्णा पण आलेला आहे गाईज. चलो बाय बाय गाईज.
तू माझी हाय पक्की न ठाल, करी ते रोज माझं हाल रे बाबा, करी ते रोज माझं हाल. उभ्या करून झालो गाल, पाण्यानं लाविली धार रे बाबा, पाण्यानं ला सांग तुझ्या नवऱ्याचा.
नाव मी घेते नावात एवढं काय, नाव मी घेते नावात एवढं काय. अहो आमचा ऑलरेडी फेमस मयूर नाईक नाव माहिती नाही काय?
तर काही आमचा डीजे बंद पडलेला आहे आणि दुसऱ्यांचा डीजे वाजत आहे आणि आम्ही नाचत आहोत. बघा बघा दुसऱ्यांचा डीजे वाजत आहे तिथे. आणि बघा हे आमची सर्व मंडळी इथे नाचत आहेत. हे बघा. चला सर, आमचा डीजे फायनली चालू झालेला आहे. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, डीजे आमचा फायनल चालू झालेला आहे. बघा.
शेवट्यावर शेवटी येतील ते लिनाबाईचे, वराडाला ना लिनाबाईचे वराडाला. शेवट्यावर शेवटी
Hi guys.
Hi guys, तर पाऊस पडायला लागलाय खूप. आम्ही नाचत होतो आणि पाऊस धीरे धीरे आमचा थांबले.
आणि बघा. पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा, गाडा.
मुंबईला झालं काय मला तरी ज्ञान काय.
पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा, गाडा. पाटलांचा बैलगाडा.
हे आहे, अजून काय पाहिजे बायानं मला?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ग, म्हणतात फिरायला मोटार कार ग. हे आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. हे आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी. आई माऊलीचा, माझे गुरुरायचा, अरे हात में गजरा फुलों का हार. दरवा निघाला गो.
मंगलमूर्ती.
माते मन कामना पूर्ती जय देव जय लंबोदर पीतांबर फळे वंदना सरचंद वक्रतुंड श्रीनयना सहस्रमाचा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा देवी सागर मंथन केले त्या माझी अवतीचा हळहळ सापडले तेव्हा शिवपण प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
हे चल मंथन पण केले.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती हो आळू आवाती हो आळू सर्व पुरवला. जय देव जय देव सुंदर मदनारो पंचानन मनमोहन मनजन सुखदारी षटकोटीचे बीजवाचे उच्चार.
परिवन मन सुंदर मनोहारी आरती झालेली आहे आणि माणसं बघा. आर्यन गणपती बघा गाईज कसा दिसतोय आमचा. गाईज बघा.
सांगा, ही विचारते दूर कसा काय का निघाला
नाही, हे बरा येडा माणूस तुझा गाड्या चालवायला बसला, दूर गरम केली त्यांनी.
<laughs>
गाईट त्याला ते जमत नाही, त्यांनी थर्ड गिअरवर गाडी उचलली म्हणून ती गाडी गरम झाली.
हा अच्छा
हा, त्याच्यामुळे त्यातून धूर आला. त्या मामाला काय समजत नाही तुझे.
अ
आपले केस पांढरे झालेत ना, आयुष्यात आपण तेच काम करत आलो.
हा बरोबर आहे.
हा, बस आपला एवढं.
गाईज आमच्या गाडीत दूर निघलेला, अण्णाने डिटेल दिली कसा निघला.
तर इथे आता आमचा गणपती पण विसर्जन होतोय. आता आम्ही विसर्जन करतो, विसर्जनाचे व्हिडिओ तुम्हाला दाखवू. गणपती बाप्पा मोरया.
चलो बाय बाय. हात मार कॅमेरावर.
ए व्हिडिओ काढ, ए व्हिडिओ काढ. खाली बघ, खाली बघ, खाली बघ, पायऱ्या बघ खाली.
अरे मामा मी हाय.
हा,
मोरया मोरया जय जय गणपतीचा जय जयकार. गावाला आम्हाला. यो बघा गाईज, यो गेलता पाण्यात गाईज, यो नाही पाण्यात गेलता बघा आमचा गणपती.
लय मारून झालं तुला.
मेकअप विसकलेला आहे सगळा, पूर्ण खापडं खापडं बाहेर आलेले आहे सगळे मेकअपची.
गाईज माझा मेकअप पूर्ण उतरलेला आहे.
आपण पाहू शकतो. आम
मोरया मोरया लवकर या, खाऊ आणा गावाला आम्हाला.
गणपती गेले चैन पडे ना. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
जाऊ दे. आणि आहे आधी.
पप्पा
काय पप्पा
काय नाही, कधी कधी माती
काय हो?
निघला रे, पाणी लागला की निघतं ती माती लगेच विरघळतं. मंगल मूर्ती.
आर्यन जरा इकडं, जरा इकडं.
नको नको.
गणपती बाप्पा.
सोने दादा इकडे इकडे फिरव.
अरे तोंड इकडे कर.
तुम्ही ती गाडी कशी काय गरम केली?
नाही मी टाकणार, अण्णांनी मला भाषण दिलं, मी टाकणार. गाईज आता आमचं गणपती विसर्जन झालाय, आता आम्ही घरी जाऊ.
नाही, आता आमचा गणपती विसर्जन झालेला आहे. आता आम्ही सगळे घरी चाललोय आणि आज काय चला जेवायला.
हाय गाईज, आम्ही गणपती विसर्जन करून चाललेलो आहोत. आणि आमची
जुनी जुनी पद्धत आम्ही चालवली आहे. साखरपुडा टेम्पोत पहिले जायचा, आता पण आम्ही साखरपुडा काढलेला आहे अशा प्रकारे.
टेम्पोचा आहे बघा हातात घेऊन खाली सगळी आहेत बघा.
ए तो दिवा मोबाईल आरती घ्या, आरती घ्या.
आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या गाईज, थोडा आरती घ्या. गाईज घरी जाऊन एकदा दाखवू बघ. बाय बाय. गणपती गणपती आमचा सुपरस्टार.
ए चल रे
चला रे.
गम अर्धा गाडू चंद्रावर, गणपती आमचा उंदरावर.
चंद्रावर कोरिया, गणपती बाप्पा मोरया.
चला, गाडी बंद पडली, चालत चला.
ए नया है मार्केट में नया है.
गाडी बंद पडली, चालत चला.
नाही गाईज बघा कोण कोण आहे. ए हात करा रे, हाय करा. मामी बघू ना बाय. गाईज आणि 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 बाबा, बाबांचं लक्षच नाही. चलो चलो, आमच्या टेम्पो मध्ये मामा आहेत.
तर गाईज तुम्ही बघू शकता आमची गाडी बंद पडली आणि धक्का मारायला लागले.
धक्का मारताय, धक्का दे धक्का.
एक दोन तीन दे धक्का.
जोर लगा जोर लगा जोर लगा जोर लगा जोर लगा.
गाईचा. अरे धक्का मार, धक्का मार. ए हात धरा, हात धरा, हात धरा.
गाडी बंद पडली, आता काय करणार?
तर अशा प्रकारे तर गाईज अशा प्रकारे गाडी बंद पडली आणि ह्याने पनवती लावलेली आहे. हा बघा पनवती, पनवती आहे, शनी लावले याने, शनीवाला आहे शनी पनवती.
अरे याने पन्नाती लावले पन्नाती मार. शनी आयो शनी नाचते बघा आता.
हट. याने पनवती लावली, गाडी बंद पडली.
दे धक्का, दे धक्का.
तर बघा एक दोन तीन दे धक्का. तर याची चप्पल तुटलेली आहे गाईज पनवतीवाल्याची.
आयसा काय चप्पल चप्पल तुटली गाईस. आयसा आयसा
हे ईशा गाडी चालू.
गाईस अशा प्रकारे गाडी बिलकुल चालू होत नाहीये.
काय आमचं आमचं काही खरं वाटत नाही आम्हाला, असंच गाडी धक्का मारून नेणार आहेत.
आज धक्का. हा, चलो
तीन दे धक्का.
दे धक्का. आमच्या बाबा बोलतात आज गावापर्यंत जाऊ द्यायची.
तर बघा गाईज आमची गाडी चालली आहे.
गाडी गाडी अजिबात चालू होत नाहीये.
हा बा यांनी पनवती लावली पहिलेच.
गाडी पनवती लावले यांनी. अण्णा बघा कसं, पप्पा पप्पा वैतागलं गाईज. आमचा पप्पा वैतागलं होऊन गेलं.
तर आमचा दादा धक्का मारत आहे बघा.
दे धक्का.
तर गाई सोन्या दादानी पनवती लावली म्हणून गाडी चालू होत नाही.
आणि तो शनी आहे, शनी आहे, शनी आहे.
तो शनीवाला माणूस आहे, तो पहिले बोलला गाडी चालू होणार नाही, गाडीच बंद पडली.
हा ए गाईज
शेवटी
गाईज आम्हाला पाडतोय.
दमलो.
चलो गाईज, थोड्या व्हिडिओ मध्ये भेटू. Bye bye. Hi guys, बोला.
तर आमचा गणपती आता विसर्जन झालेला आहे.
झालेला आहे.
जरासा वाईट वाटतंय, पण ठीक आहे, पुढच्या वर्षी परत लवकर येणार आहे तो.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकरच येणार आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग.
आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
चला गाईज, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye.